नमस्कार, आजच्या एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समध्ये महत्त्वाची बातमी. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे येथे मोठा लुटीचा प्रकार उघडकीस आला आहे. पेट्रोल पंप संचालक चंपालाल अग्रवाल यांच्यावर घराजवळ तिन्ही मुखवटेधारी दुचाकीवरांनी हल्ला करून रोकड रक्कम लुटली. सोमवारी रात्री पेट्रोल पंपावरील दिवसाची रोकड तब्बल दोन लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये घेऊन अग्रवाल कारने घरी परतत होते. घराजवळ पोहोचताच दुचाकीवरून आलेल्या तिघांनी त्यांना धक्काबुक्की करत पैशांची बॅग हिसकावली आणि फरार झाले. या घटनेची माहिती मिळताच चांदूर रेल्वे पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आणि अवघ्या बारा तासातच दोन आरोपींना अटक करण्यात यश मिळवले. विशेष म्हणजे लुटारूंना माहिती देणारा व्यक्ती हा अग्रवाल यांच्या पेट्रोल पंपावर काम करणारा कर्मचारीच निघाला. अटक करण्यात आलेले आरोपी म्हणजे सुभाष गोपाल पवार, वय बावीस, राहणार तळेगाव श्यामजीप आणि रोशन उर्फ राम रवींद्र चव्हाण, वय अठरा, राहणार चांदूर रेल्वे अशी त्यांची नावे आहेत. दरम्यान दोन आरोपी अद्याप फरार असून पोलिसांचा शोध सुरू आहे. या कारवाईमुळे व्यापाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली असून पोलिसांनी परिसरात सुरक्षा वाढवली आहे. अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडले राहा. धन्यवाद.